हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्व? I hope सर्व ठीक असाल. Welcome to back my YouTube channel. खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवत आहे. हा ब्लॉग तुम्हाला सर्वांना खूप जास्त आवडेल, कारण की आम्ही आज जात आहे ऑन बाईकवरती शेगावला. शेगावला तर गजानन महाराजच्या दर्शनासाठी. तर चला समोरचा ब्लॉग बघूया.
ये जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई।
हमारा ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा। समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो।
थोड्या वेळानंतर जंगलामध्ये आम्हाला एक नदी दिसली. एकदम खूप छान, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये नदी होती. म्हटलं चला आपला थोडा वेळ इथं घालवूया. तर तिथं गेल्यानंतर किरण म्हटलं की यार एकदम पोजेस मारू. तर किरण भाऊने एक फोटो काढला. नंतर म्हटलं मी पण एक फोटो काढू. तर फोटो काढल्यानंतर किरण असं म्हटलं की यार आपल्याकडे जर थोडा वेळ असता तर आपण इथं बसून नदीकाठी मस्त एकदम जेवण केलं असतं, परंतु आमच्याकडे वेळ नसल्यामुळे आम्हाला इथून निघावं लागलं. तर हे आहे आमचा आमच्याकडे फेमस कारखाना आहे वीटभट्टी कारखाना. तिथूनच आमच्याकडे वीट वगैरे सप्लाय होते. तर त्याच्या थो थोडं समोर गेल्यानंतर त्याच्या समोरच एक नदी आहे. तुम्ही बघू शकता किती अफाट आणि सुंदरशी नदी आहे. नदी दिसल्यानंतर म्हटलं यार चला नदीकाठी जाऊन आम्ही न निसर्गरम्य वातावरण कॅप्चर केलं. तुम्ही बघू शकता देऊळगाव साखरची नदी आहे ही. तिथलं वातावरण किती छान आणि सुंदरसं आहे. इथून निघाल्यानंतर आम्ही पोहोचलो खामगावला. हे आहे खामगाव. खामगावमध्ये माझं आणि किरणचं थोडं काम होतं. ते काम केल्यानंतर आम्ही इथून निघालो आणि निघाल्यानंतर फायनली पोहोचलो आम्ही शेगावला गजानन महाराजच्या दर्शनाकडे. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे गजानन महाराजच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये गेट नंबर एकमधून. तिथून आम्ही एंट्री घेतली आणि एंट्री घेतल्यानंतर मला एक गोष्ट खूप चांगली वाटली, ती म्हणजे आपल्याला शूज ठेवण्यासाठी इथे व्यवस्था आहे आणि ते जे माऊली लोकं आहेत ते खूप जास्त आपली काळजी करतात आणि तिथे आपण शूज वगैरे पण ठेवू शकतो. आणि शूजच्या सोबतच आपल्याला बॅग वगैरे ठेवण्यासाठी पण व्यवस्था आहे, ती पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आपल्याला ते कुपन आणि पावती देतात, ते आपल्याला कॅरी करावं लागते आणि जेव्हा आपण बॅग घेईन तेव्हा त्यांना ते रिटर्न द्यावं लागते.
त्याच्यानंतर एक गोष्ट मला अजूनही चांगली वाटली, आम्ही थोडं उन्हातून थकलेला असल्यामुळं आम्हाला एक चा खूप चांगली गोष्ट वाटली, ते म्हणजे इथं हातपाय वगैरे धुण्यासाठी खूप चांगली सुविधा आहे. थोडं फ्रेश झाल्यानंतर आम्ही निघालो गजानन महाराजच्या दर्शनासाठी. नशीब एवढं चांगलं होतं, त्या दिवशी गर्दी कमी असल्यामुळे आम्हाला व्ही आय पी लाईनमध्ये लगेच दर्शन करायला मिळालं. परंतु आतमध्ये गेल्यानंतर तिथे आपण फोटो वगैरे कॅप्चर करू शकत नाही. आम्हाला डायरेक्ट माऊलीने सांगितलं होतं तुम्ही इथे फोन वगैरे यूज करू शकत नाही. तर परंतु मी थोडा ट्राय करण्याचा प्रयत्न केला, जेवढा माझ्याकडून होते तेवढं मी व्हिडिओ. आम्हाला गजानन महाराजचं दर्शन करून खूप जास्त प्रसन्न आणि छान वाटलं. तुम्ही जर कधी ह्या साईडनं आला शेगावला तर नक्की मंदिराला भेट द्या. तर हॅलो गाईस, हा होता आमचा आजचा ब्लॉग. ॲक्च्युली आम्हाला रात्री घरी येण्यासाठी उशीर झाल्यामुळे मी ब्लॉग कंटिन्यू करू नाही शकलो. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगतोय की लाईफ ही एकदाच असते. लाईफमध्ये प्रत्येक क्षण आनंदात जगा, आपल्या स्वतःची काळजी घ्या, आपल्या फॅमिलीची, आपल्या आईवडिलांची काळजी करा, आप त्यांची सेवा करा. आणि मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर गाईज, तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला आणि आम्ही असे ब्लॉग कंटिन्यू आणणार आहे, तर तुम्ही हे आमचे ब्लॉग सतत पाहत राहा आणि माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.